वडगाव नगरपंचायतीच्या नगरसदस्या सायली रुपेश म्हाळसकर यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेऊन त्यांचे शुभाशीर्वाद घेतले. वडगाव नगरपंचायतीच्या मनसेच्या नगरसेविका सायली रुपेश म्हाळसकर यांनी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत विजय मिळवल्याने त्यांना मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भेटीचे निमंत्रण दिले. मनसेचे तालुकाध्यक्ष रुपेश म्हाळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात राज ठाकरे यांच्या दादर येथील निवासस्थानी जाऊन शुभाशीर्वाद घेतले. यावेळी संतोष म्हाळसकर, तानाजी तोडकर, सुनील शिंदे, मच्छिंद्र मोहिते, आशिष म्हाळसकर, सुहास इंदुलकर, विकास साबळे, दत्ता म्हाळसकर, दिनेश म्हाळसकर, अनिल म्हाळसकर, शिवाजी म्हाळसकर, लहू म्हाळसकर, विक्रम कदम, सागर शेलार, राहुल मांजरेकर, रुपेश नांदवटे, भरत चिकणे, सागर सुतार, दीपक विकारी, रेणुका म्हाळसकर, मंदा म्हाळसकर, नंदा म्हाळसकर, शांताबाई म्हाळसकर, वर्षा म्हाळसकर, नेहा म्हाळसकर, आरती म्हाळसकर, साक्षी म्हाळसकर, पल्लवी वारिंगे, सोनल शिवेकर, वंदना म्हाळसकर, राजश्री बावळे, अनुपमा शिंदे, प्रेमा जमदाडे, रुपाली मालपोडे, अर्चना म्हाळसकर, मोहिनी म्हाळसकर, विद्या पवार, उषा आसवले, गीता कदम यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी लवकरच मावळ भेटीला येतोय अशी घोषणा राज ठाकरे यांनी केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे.